मिरजेत महात्मा फुले चौकात ड्रेनेज ओव्हरफ्लो;नागरिकांच्या दारात ड्रेनेजचे पाणी, नागरिक संतप्त, परिसरात दुर्गंधी. मिरजेतील सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 20 मधील नदीवेस महात्मा फुले चौक येथे ड्रेनेज ओव्हरफ्लो झाल्याने नागरिकांच्या दारात आणि घरामध्ये पाणी गेलं आहे. त्यामुळे सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेवर नागरिक संतप्त झाले आहेत.
महापालिका सर्व कर भरून घेते, पण कोणतीही सोयीसुविधा उपलब्ध होत नाहीत. आज या ठिकाणी ड्रेनेज ओव्हरफ्लो होऊन नागरिकांच्या घरामध्ये आणि दारामध्ये पाणी गेल्याने येथील नागरिक संतप्त झाले असून या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. सकाळपासून ड्रेनेज विभागाचे कर्मचारी यांनी प्रयत्न केले, पण शेवटी ड्रेनेज ओव्हरफ्लो झाल्याने सर्व रोडवर पाणी झालं आहे. ड्रेनेज विभागाचे अधिकारी हे झोपेच्या सोंगेत आहेत. दरवेळी ड्रेनेज ओव्हरफ्लो होत आहे. यावर कोणतीही उपाययोजना ड्रेनेज विभाग अधिकारी करत नाहीत. त्यामुळे हा वारंवार त्रास नागरिकांना होत आहे. यावर उपाययोजना झाली नाही तर ड्रेनेजचे पाणी महापालिकेत टाकण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.